प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा चौदा डिसेंबरचा भाग आपण पाहत आहात. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही सगळ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवत असते. ती घरामध्ये एक एक करून सर्वांकडे जात असते की कोणीतरी तिचं म्हणणं ऐकून घेईल आणि तिला साथ देईल. पण कुणीच सायली आणि अर्जुनची बाजू ऐकून घेत नाही. उलट अर्जुन आणि सायलीवरतीच नको नको ते आरोप करतात. ज्यांची लायकी देखील नसते ते सुद्धा सायली आणि अर्जुनला भरपूर काही ऐकवतात. तर सायली ही रविराज यांच्याकडे जाते. ती त्यांना म्हणते, रविराज काका. तिचं बोलणं पूर्ण होण्याच्या अगोदरच रविराज म्हणतात, सर सर म्हणायचं, रविराज सर खरं तर काहीच बोलू नकोस आणि इथून पुढं माझ्याशी एका शब्दाने सुद्धा बोलू नकोस. सायली रडत म्हणते, एवढी मोठी शिक्षा नका देऊ मला, आणि ती रडायला लागते. रविराज म्हणतात, मी आतापर्यंत माझ्या मुलीला चुकीचं समजत आलो, पण ती तुमचं हे सत्य जगासमोर आणायला धडपडत होती. मी ओरडत होतो तिला, तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा संसार त्याच्या आसपासही भटकू नको म्हणून मी तिला बजावून सांगितलं होतं, पण तिनं तुम्हाला नीट ओळखलं होतं. तर प्रिया लगेच संधीचा फायदा घेत म्हणते, जाऊ द्या ना बाबा, असंही खोट्यांचं आयुष्य खूप छोटं असतं. आज ना उद्या अर्जुन सायलीचा हा फ्रॉड सर्वांसमोर आलाच असता. मी योगायोगानं निमित्त ठरले एवढंच. रवीना सायलीला म्हणतात, मी तुझ्यावरती का जीव लावला होता कुणास ठाऊक. जेव्हा जेव्हा तू माझ्या समोर यायचीस ना तेव्हा मला असं वाटायचं की तन्वी जिथं कुठं असेल ना अगदी तुझ्यासारखी असेल. लगेचच प्रिया म्हणते, पण बाबा तुमचं नशीब चांगलं आहे की तुमची तन्वी अशी स्वार्थी नाहीये. रविराज अर्जुनला म्हणतात, अर्जुन तुला तर मी चांगलं वकील म्हणून ट्रेन केलं होतं, पण तुला चांगला माणूस नाही बनवू शकलो. आता जी गोष्ट कल्पना, प्रतापराव, पूर्णाईला जमली नाही ती मला कशी जमणार होती. अस्मिता लगेच म्हणते, मला तर वाटतं अर्जुनला हे कॉन्ट्रॅक्ट करायला हिनच भाग पाडलं असणार, नाहीतर याच्या मनामध्ये असं काही आलंच नसतं. पण मला एक कळत नाहीये, हिने हिच्या मानलेल्या बाबांना सोडायला हे कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, पण तू अर्जुन तू हे सगळं का केलंस? तुला काय गरज वाटली हे सर्व करण्याची? पण चैतन्य लगेच मध्येच बोलतो, अस्मिताताई प्लीज आपण आता हे सगळं नको बोलूयात. मग अस्मिता म्हणते, तेही बरोबरच आहे, मी जितकं डबक्यात दगड मारेल ना तितका चिखल माझ्याच अंगावर उडेल. मग ती सायलीकडे जाते आणि तिला जोरात धक्का मारत म्हणते, ये सायली आता जा आमच्या घरातून. अर्जुन धावत जाऊन सायलीला पकडतो आणि म्हणतो, मिसेस सायली. तेव्हा रविराज म्हणतात, मिसेस सायली, सायली माझ्याकडे नोकरी करत होती ना तेव्हा अर्जुन तिला मिस सायली म्हणायचा, बरोबर ना चैतन्य? अच्छा, म्हणजे तुझा मिस सायली पासूनचा खोटा प्रवास मिसेस सायली पर्यंत येऊन पोहोचला वाटतो. प्रतापराव म्हणतात, तिला तू मिसेस सायली म्हणायचं हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का तुमच्या? कल्पना म्हणते, घरच्यांना दाखवायला बायको अशी हाक मारायची हे सुद्धा तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का? अर्जुन आणि सायलीवरती एक एक करून सगळेजणच आरोप करतात. त्या दोघांनाही सर्वजण नको नको ते बोलतात.
आजपर्यंत ती जे घरातल्यांसाठी वागली, तिने जी काळजी घेतली याबद्दलही बोलतात की हे पण तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्येच लिहिलं होतं का? रविराज सायलीला म्हणतात, तू तर माझ्या प्रतिमाच्या भावनांशी सुद्धा खेळलीस, तिची खोटी मुलगी म्हणून तिच्यावरती जे प्रेम केलंस हे पण तुझ्या कॉन्ट्रॅक्टमध्येच होतं का? आता तर मधुभाऊ सुद्धा जामिनावरती सुटलेत, म्हणजे तुमचं कॉन्ट्रॅक्टही संपलं असेल. अर्जुन रविराज यांना म्हणतो, तू आजपर्यंत मला एवढंच ओळखलंस का सिनियर? रविराज म्हणतात, अरे नाही, मला असं वाटायचं मी तुला खूप चांगलं ओळखतो. हो खरंच माझा ज्युनियर खूप टॅलेंटेड आहे, खूप जिद्दी आहे, आपल्या आईवडिलांवरती खूप प्रेम करतो, पूर्ण आईला खूप जपतो असं वाटायचं रे. पण आता हा जो माणूस माझ्यासमोर उभा आहे तो तर खूप खोटा बोलणार आहे, आपल्या जवळच्या माणसांना दुखवणार आहे. असल्या अर्जुन सुभेदाराला मी नाही ओळखत. प्रिया ही लगेचच आगीत तेल ओतायचं काम करते. ती घरातल्या सर्वांनाच अर्जुन आणि सायलीच्या विरोधात भडकवायला चालू करते. मग कल्पना म्हणते, जे झालंय ते तर आता बदलता नाही येणार, पण आता पुढे काय? दीड वर्षाच्या खोट्या संसारानंतर सायली मधुभावांच्याकडे जाईल, पण कोण म्हणून? कुमारिका, घटस्फोटिता, नवऱ्याने टाकलेली बायको की नवऱ्याला सोडून आलेली बायको? मधुभावना हे सर्व ऐकवत सुद्धा नसतं. त्यांना हे सगळं ऐकून चक्कर येते, ते खाली बसतात. सुमनताई त्यांच्याकडे धावत जाऊन त्यांना पकडते. सायली पटकन पाण्याचा ग्लास घेऊन त्यांच्या समोर जाते, पण मधुभाऊ हे तिच्याकडे पाहत देखील नाही. सायली म्हणते, तुम्ही माझ्या हातातून पाणीही पिणार नाहीत का मधुभाऊ? सायली म्हणते, मधुभाऊ मी जे काही केलं ते तुम्ही जेलमधून सुखरूप सुटून लवकर यावं म्हणून केलं. आणि ती रडायला लागते. पण मधुभाऊ म्हणतात, माझ्यासाठी म्हणजे तू तुझ्या पापाच्या वाट्यात मला वाटेकरून बनवून घेतेस? माझ्या सुटकेसाठी तू या थराला जाणार? नुसतं कळलं जरी असतं ना तरी देखील मी जेलमध्ये मरण पसंत केलं असतं की माझ्यामुळे या सर्व भल्या माणसांचं वाटोळं या अपराधी भावनेनं मी कसा जगू सांग ना. म्हणजे प्रेक्षकांनो, सायलीने हे सर्व ज्या माणसासाठी केलं त्या माणसाने सुद्धा सायलीची साथ सोडली. मग मधुभाऊ हे पूर्ण आजींच्या समोर जाऊन खाली मान घालून उभे राहतात. ते म्हणतात, मॅडम हे सर्व जर सायलीने माझ्यासाठी केलंय तर एक बाप म्हणून मी हरलोय, मी माझ्या मुलीवरती संस्कार करायला खूप कमी पडलोय असं मला वाटतंय. आणि ते स्वतःच्या थोबाडीत मारायला चालू करतात. प्रतिमा आणि चैतन्य त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. मधुभाऊ पूर्णाजींना म्हणतात, मला कळत नाही की मी तुमची माफी कशी मागू. पूर्णाजी म्हणतात, नकाच मागू, त्यापेक्षा तुमच्या आश्रमात वाढलेल्या मुलीवरती संस्कार केले असते ना तर ही वेळ आलीच नसती. एक बाप म्हणून तुम्ही हरलात हे शंभर टक्के खरंय. तुम्ही दोघंही आमच्या कुटुंबाला लागलेले कीड आहात. जर वडिलांमध्ये थोडा जरी सभ्यपणा असता ना तर लेकीने ही अशी थेरं केलीच नसती.
अर्जुन पूर्णाजींना म्हणतो, आजी तू रागाच्या भरात काय बोलतेस तुला कळत नाहीये. पण मधुभाऊ अर्जुनला थांबवत म्हणतात, तुमच्या आजीवरती रागवू नका वकील साहेब, तुम्ही मला या केसमधून सोडवलं याचा खूप आभारी आहे, पण मला सोडवण्यासाठी एवढी मोठी किंमत मोजावी लागणार आहे हे जर मला कळलं असतं ना तर मी तुरुंगातच विष खाल्लं असतं. आणि ते रडायला लागतात. तर प्रेक्षकांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. तर प्रेक्षकांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.